बोईसर मतदारसंघाचे आमदार विलास तरे यांनी मतदारसंघातील तालुका प्रमुख, विभाग प्रमुख, युवा सेना प्रमुख, महिला सेना प्रमुख, पदाधिकारी यांची आज बोईसर मतदारसंघातील आमदार विलास यांच्या कार्यालयात आढावा बैठक घेण्यात आली. बोईसर मतदारसंघात न झालेली कामे आणि कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आमदार विलास तरे यांनी जिल्हाप्रमुख वसंत चव्हाण, मनीषा निमकर यांच्या समवेत मतदारसंघातील समस्या उपाययोजनेबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. मतदारसंघात शिक्षण, आरोग्य, पाणी, रस्ते अशा विविध प्रश्नांबाबत आमदार विलास तरे यांनी विधानसभेमध्ये बोईसर मतदारसंघातील समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगून प्रत्येक कार्यकर्त्यांनी आता प्रत्येक गावातील समस्या सोडवण्यासाठी जिल्हाप्रमुख, विभाग प्रमुखांना संपर्क करायचा आहे. त्याचबरोबर शिवसेनेमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाला मोठ्या प्रमाणात यश मिळत असून विविध राजकीय पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करत असून पक्ष मजबूती बरोबरच सर्वसामान्य माणसाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्यासह पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न करायचे असल्याचे आवाहन जिल्हाप्रमुख वसंत चव्हाण यांनी केले.